नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्रीस्वामीसमर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीस्वामीसमर्थ महाराजांसाठी सुंदर अशी साडी शिवून दाखवणार आहे. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि रंग आहे हिरवा. तर हिरव्या रंगाची साडी आपण शिवणार आहोत. तर एकदम सिंपल साडी आहे, म्हणजे एकदम साध्या पद्धतीने शिवणार आहोत आणि महाराजांना परिधान करताना सुद्धा एकदम सिंपल पद्धतीनेच आपण परिधान करू शकतो आणि परिधान केल्याच्या नंतर खूप सुंदर असा लुक येतो महाराजांचा. तर साडी मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे, साडीचा माप किती घेतलाय ते तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे आणि त्याच्यानंतर महाराजांना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. तर आता आपण साडी शिवायला सुरुवात करूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन प्रकारचे वस्त्र मी महाराजांसाठी शिवत असते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते. आता आपण साडी शिवायला सुरुवात करूया, चला तर मग. तर श्रीस्वामीसमर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र शिवायला आपण सुरुवात करूया. तर आता नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी रंग आहे हिरवा. तर हिरव्या रंगाची साडी आपण महाराजांसाठी शिवूयात आणि साडीवरती मॅचिंग अशी कंता टोपी सुद्धा मी बनवलेली आहे. तर साडीवरती मॅचिंग मी कंता टोपीच महाराजांना परिधान करणार आहे, त्यामुळे याच्यावरचीच ग्रीन कलरची मी कंता टोपी ऑलरेडी शिवून ठेवलेली आहे, ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवेन. तर आता आपण साडी आणि साडीचा पदर अशा आपण दोन शिवणार आहोत. तर साडी ही आपण वेगळी शिवणार आहोत आणि पदर वेगळा शिवणार आहोत. तर साडीसाठी मी वेगळा कापड घेतलेला आहे आणि पदरासाठी वेगळा कापड कटिंग करून घेतलेला आहे. दोन्ही कापडांचा व्यवस्थित माप मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण साडी जी शिवणार आहोत, खाली जे आपण प्लेट्स काढून साडी बनवणार आहोत तर त्याचा माप मी तुम्हाला सांगते. तर बघा, हा जो हिरव्या रंगाचा कापड आहे याला मी अस्तर वगैरे वापरणार नाहीये. नॉर्मल जो डायरेक्ट कापड मी घेणार आहे, कारण साडीला जेव्हा आपण प्लेट्स काढून एका ठिकाणी शिलाई मारणार आहोत तर अस्तरने खूप जाड होतं, त्यामुळे मी डायरेक्ट बिना अस्तरचंच ही साडी शिवणार आहे. तर बघा, हा जो कापड आहे याच्यावरती टिकल्यांची एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे आणि अर्धी जी बाजू आहे ती प्लेन आहे. तर एम्ब्रॉयडरी केलेली जी बाजू आहे ती मी खालच्या साईडला घेणार आहे आणि जी प्लेन बाजू आहे ती वरच्या साईडला घेणार आहे. तर या कापडाची वरची जी बाजू आहे ती लॉकमध्ये आहे. बघा, जेव्हा अखंड कापड आपण घेतो त्याची एक बाजू लॉकमध्ये असते, तसा हा लॉकच्या साईडने मी कटिंग केलेला आहे आणि बाकीच्या ज्या तीन बाजू आहेत त्या कटिंगवाल्या आहेत आणि एक बाजू लॉकवाली आहे. तर जी लॉकवाली बाजू आहे ती वरच्या साईडला राहणार आहे आणि जी एम्ब्रॉयडरीची बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवणार आहे. तर बघा, याचा मी माप तुम्हाला सांगते. याची जी रुंदी आहे ती 9 इंच रुंद आहे आणि याची जी लांबी आहे ती 26 इंच लांब आहे. बघा, रुंदी जी आहे ती 9 इंच आहे आणि 26 इंच लांब असा कापड हा घेतलेला आहे साडीसाठी. त्याच्यानंतर पदरासाठी जो कापड घेतलेला आहे त्याचा माप आपण बघूयात. तर बघा, पदरासाठी पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्कवाला जो कापड आहे तो मी घेतलेला आहे. बघा, फुल एम्ब्रॉयडरीमध्ये कापड घेतलेला आहे. याला सुद्धा मी अस्तर लावणार नाहीये. मागे जो कॅनव्हासचा जो एक लेअर आहे तेवढाच त्याला आहे, बाकी मी अस्तर वगैरे याला लावणार नाहीये. तर याची जी रुंदी आहे तर बघा, रुंदी मी तुम्हाला सांगते. रुंदी याची बरोबर 7 इंच एवढी आहे आणि याची जी लांबी आहे ती आहे 21 इंच लांब आहे. 21 इंच लांब आहे आणि रुंद आहे 7 इंच. 7 इंच रुंद आहे आणि 21 इंच लांब आहे. असा आपण पदरासाठी कापड घेतलेला आहे. तर पदराचा जो कापड आहे त्याचं माप तुम्हाला समजलं असेल आणि साडीचा माप सुद्धा तुम्हाला समजला असेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जी साडी आहे ती शिवणार आहोत, त्याच्यानंतर पदर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्यवस्थित बघा, एकदम सिंपल अशी साडी आहे, एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला शिवता येते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, जी कटिंगवाल्या बाजू आहेत म्हणजे ज्या 3 बाजू आहेत, रुंदीच्या समोरच्या समोरील बाजू आणि खालची बाजू, लांबीची खालची बाजू आणि रुंदीच्या समोरासमोरील 2 बाजू, अशा तिन्ही बाजूंना आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, डबल फोल्ड मारून मी शिलाई मारून घेते आणि नंतर तुम्हाला आपण डायरेक्ट साडी शिवणार आहोत. एकदा डबल फोल्ड, तर बघा व्यवस्थित असं डबल फोल्ड मारून मी तिन्ही साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. मागच्या साईडने तुम्ही बघू शकता. तर याला आता मी लेस वगैरे नाही लावणार आहे, कारण याच्यावरती ऑलरेडी एवढी टिकल्यांची डिझाईन आहे की लेस लावायची काहीच गरज नाहीये, त्यामुळे मी लेस लावणार नाहीये. तुम्ही जर अशा पद्धतीने साडी शिवणार असाल आणि जर तुमचं कापड प्लेन असेल तर तुम्ही ह्या 3 बाजूला लेस लावू शकता. जिथून आपण फोल्ड मारून शिलाई मारली तिथे आपण लेस लावू शकतो. ठीक आहे. तर आता बघा, हा जो कापड आहे याची जी बाजू आहे एम्ब्रॉयडरीवाली जी बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची आहे आणि ही जी लॉकवाली बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची आहे. आणि जशा आपण साडीला निऱ्या काढतो सेम तसं आपल्याला निऱ्या काढायच्या आहेत. बघा, मी तुम्हाला इथे दाखवते. हा जो कापड आहे तो इथे सोडून जवळजवळ 1.5 इंचानंतर आपल्याला पहिली निरी पाडायची आहे. सेम नंतर अशी दुसरी निरी पाडायची आहे. दोन्ही हाताने आपल्याला घ्यायच्या आहेत या निऱ्या आहे. बघा, अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित अशा निऱ्या आपल्याला पाडायच्या आहेत. पुढपर्यंत फुल निऱ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी अशा निऱ्या पाडते. सेम तशाच निऱ्या तुम्हाला पण पाडायच्या आहेत.
हे बघा, नंतर हा शेवटचा जो टोक आहे या टोकावरती आपल्याला या निऱ्या घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ह्या निऱ्या पडल्याच्या नंतर ही साडी अशा पद्धतीने आपल्याला दिसून येते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे आपण निऱ्या एका ठिकाणी आपण पकडलेल्या आहेत त्या आपल्याला सारख्या करून घ्यायच्या. जशा आपण आपल्या साडीच्या निऱ्या सारख्या करून घेतो त्याच टाईपमध्ये आपल्याला या सुद्धा निऱ्या सारख्या करून घ्यायच्या आहेत. आणि ही जी बाजू आहे इथे आपल्याला एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. सगळ्या निऱ्या पकडून एकच शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. तर ती एक शिलाई मी मारते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. जसं पकडलंय तसंच ठेवायचं आणि डायरेक्ट एक शिलाई मारून घ्यायची. तर बघा, इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि शिलाई मारल्याच्या नंतर ह्या ज्या निऱ्या आहेत त्या अशा व्यवस्थित पसरतात. तर आपल्याला हे महाराजांना परिधान कसं करायचं आहे, तर बघा हा जो निऱ्यांचा जो टोक आहे जिथे एकत्र निऱ्या आलेल्या आहेत ह्या टोकाला आपल्याला अशा प्रकारे पकडायचा आहे. आणि जिथे महाराजांचा डावा हात आहे, जिथे महाराजांनी डावा हात टेकलेला असतो खाली आणि कमरेमध्ये आणि हाताच्या मध्ये थोडासा गॅप असतो, तर त्या गॅपमध्ये आपल्याला ही जी बाजू आहे ती अशी टाकायची आहे. हे बघा, अशी टाकायची आहे आणि त्याच्यानंतर ह्या निऱ्या पायावरती मांडीवरती पूर्ण अशा पसरवून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशा ह्या निऱ्या बसून जातात. मी महाराजांना परिधान केल्याच्या नंतर तुम्हाला दिसेलच, इतका सिंपल ही साडी, सिंपल पद्धतीने ही साडी तयार होते ना आणि खूप सुंदर असा लुक येतो. जर तुम्ही प्लेन कापड घेतलात आणि खालून लेस लावलात तरी पण खूप सुंदर अशी तयार होते. आणि परिधान केल्याच्या नंतर जेव्हा आपण ही जी बाजू आहे ती अशी कमरेच्या इथे आपण ठेवून देतो, जशी आपली साडीच्या निऱ्या आपण कोसतो तशा आपल्याला तिथे अशा ठेवायच्या आहेत. आणि नंतर मग ह्या ज्या खालून ज्या निऱ्या आहेत त्या हाताने अशा आपल्याला सारख्या करून घ्यायच्या आहेत. तर आता ही साडी जी आहे ती आपली तयार झालेली आहे, ही मी साईडला ठेवून घेते. आणि त्याच्यानंतर आता आपण शिवूयात पदर. तर बघा, पदर जो आहे त्याच्यासाठी मी माप तुम्हाला सांगितलेलं आहे, पदराचा माप सांगितला की 7 इंच रुंद आहे आणि 21 इंच लांब आहे. तर या कापडाला आपल्याला चारी बाजूंनी डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे चारी साईडने. तर डबल फोल्ड मारते आणि शिलाई मारते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, जो पदर आहे त्याला सुद्धा व्यवस्थित असा डबल फोल्ड मारून शिलाई मारून झालेली आहे. तर आता पदराचे सुद्धा आपण निऱ्या काढणार आहोत. तर बघा, एक साईडला असा पदर मी ठेवते आणि तुम्हाला दाखवते. तर जसं आपण आपल्या खांद्यावरती पदर टाकतो तसं स्वामींच्या खांद्यावरती सुद्धा आपल्याला पदर टाकायचा आहे. तर ही खालची बाजू आहे, इथून आपल्याला निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे एक पहिली निरी आहे, त्याच्यानंतर ही आहे दुसरी निरी आणि ही आहे तिसरी. अशा प्रकारे ह्या तीन निऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या तीन निऱ्या आहेत त्या आपल्याला असा पदर व्यवस्थित दिसला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ह्या निऱ्या सारख्या करून घ्यायच्या आहेत हातानेच. आणि इथे आपल्याला शिलाई मारायची आहे, म्हणजे जेव्हा स्वामींच्या खांद्यावरती आपण टाकणार तेव्हा तो असा पदर इकडे दिसणार आहे. आणि या जे वरचा जो भाग आहे, हा जो वरचा भाग आहे याच्या सुद्धा निऱ्या आपल्याला सेम ठेवायच्या आहेत आणि तो स्वामींच्या मागच्या साईडने आपल्याला फिरवून हात जो आहे जिथे स्वामींचा उजवा हात आहे तिथे आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तर इथे मी काय करते, आता जिथे पदराची ही जी पिनअप म्हणजे जसं आपण साडीला पिन लावतो सेम इथं पिन आहे असं समजायचं आणि इथून मी पुढे शिलाई मारून घेते, डायरेक्ट पुढे निऱ्यांवरती शिलाई मारून घेते, सरळ शिलाई मारून घेते. आणि मग हा जो मागच्या साईडने फिरून हा भाग येणार आहे समोरच्या दिशेला आणि हा बाजू आहे ती तेवढी ओपन ठेवते, इथे मी शिलाई मारून घेत नाहीये. तुम्हाला समजलंच असेल बघा, निऱ्या मी 3 पाडल्या आहेत साडीच्या पदराच्या आणि इथे मी पिन अप असं समजते की इथे मी पिन लावणार आहे आणि इथून पुढे मी निऱ्या पकडून शिलाई मारणार आहे. ही जी बाजू आहे ती ओपन ठेवणार आहे. तर शिलाई मारते आणि मग तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला अजून जास्त समजेल. तर बघा, सुंदर हा पदर आपला तयार झालेला आहे. हा जो इथून मी शिलाई मारत घेतली तर हा पुढे असा डायरेक्ट निरी पकडून मी शिलाई मारलेली आहे. म्हणजे हा जो पदर आहे तो स्वामींच्या असा बरोबर आपल्याला समोर आणायचा आहे आणि हा जो पदर आहे तो बरोबर आपण जिथे साडीच्या निऱ्या कोचणार आहोत तिथून आपल्याला हा सुरू करायचा आहे आणि हा इकडून असा गोल फिरवून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला आता पूर्ण साडी आणि त्याच्यावरची मॅचिंग टोपी दाखवते. तर बघा, ही आहे आपली साडी आणि त्याच्यानंतर हा पदर अशा प्रकारे येणार आहे आणि हा फिरून हा असा जाणार आहे. अशी ही आपली साडी असणार आहे. जेव्हा महाराजांना परिधान करणार तेव्हा खूप सुंदर लुक येणार आहे आणि त्याच्यावरची मॅचिंग अशी टोपी सुद्धा मी महाराजांसाठी शिवलेली आहे. तर बघा, खूप सुंदर अशी टोपी सुद्धा आहे. तर हे जे ग्रीन कलरचे वस्त्र आहेत, म्हणजे नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि ग्रीन रंग कलर आहे, तर ग्रीन कलरचे वस्त्र तुम्हाला कसे वाटले आणि मी महाराजांना परिधान केल्याच्या नंतर महाराजांचा जो लुक येणार आहे तो तुम्ही नक्की बघा, तो तुम्हाला कसा वाटतोय हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन प्रकारचे वस्त्र मी महाराजांसाठी शिवत असते, वस्त्र शिवण्याचा प्रयत्न करत असते आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा करत असते. आता नवरात्रीचे 9 रंगांचे वस्त्र मी शिवणार आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे.
श्रीस्वामीसमर्थ. तर स्वामींचा सुंदर असा लुक तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे swami दिसत आहेत हिरव्या रंगाच्या वस्त्रामध्ये. आणि ही साडी पण बघा मी कशी घातली आहे. तो पदर बघा व्यवस्थित असा बसलेला आहे महाराजांच्या खांद्यावरती आणि दुसऱ्या साईडने हा जो पदराचा टोक आहे तो समोर घेतलेला आहे. आणि साडीच्या ज्या निऱ्या आहेत ते मी जशा तुम्हाला दाखवल्या तशा स्वामींच्या हाताच्या इथे मी त्या खोचलेल्या आहेत आतमध्ये आणि बाकीच्या ज्या निऱ्या आहेत पुढे ते सारख्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता व्यवस्थित अशा निऱ्या सुद्धा दिसत आहेत आणि महाराज खूप सुंदर दिसत आहेत. बघा आजची जी पूजा आहे ती सुद्धा खूप सुंदर झालेली आहे. हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करून महाराज तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि वस्त्र खूप सोपे होते पण खूप सुंदर दिसतात महाराजांना. तर हे वस्त्र तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन वस्त्रासोबत. तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामीसमर्थ. जय जय स्वामी समर्थ.